नमस्कार, आपलं स्वागत आहे Nagar News three sixty या नव्या आणि लोकाभिमुख Marathi News Channel वर. कृषीमंत्री तथा पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या नंदुरबार जिल्हा दौऱ्यात विविध योजनांचा आढावा. राज्याचे कृषीमंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय माणिकराव कोकाटे यांनी नंदुरबार जिल्हा दौऱ्यात जिल्हा परिषदेमध्ये विविध विकास योजनांचा आढावा घेतला. या बैठकीत प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते. बैठकीत जिल्ह्यात राबविण्यात येणाऱ्या कृषी, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण, रस्ते व महिला बालकल्याण विभागाच्या योजनांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. शेतकऱ्यांना अधिक सुविधा मिळाव्यात यासाठी कृषी विभागाने प्रभावी अंमलबजावणी करावी असे निर्देश त्यांनी दिले. तसेच जिल्ह्यातील पायाभूत सुविधा, शेतीसाठी सौर पंप, शाळांची इमारत उभारणी, अंगणवाडी केंद्रांचे सशक्तीकरण आदी विषयांवरही चर्चा झाली. कोकाटे यांनी अधिकाऱ्यांना आदेश दिले की कोणतीही योजना कागदावर न राहता प्रत्यक्ष जनतेपर्यंत पोहोचली पाहिजे. योजनांची अंमलबजावणी वेळेत होणे आवश्यक आहे. नागरिकांनी समाधान व्यक्त करणे हेच प्रशासनाच्या यशाचे लक्षण असल्याचे ते म्हणाले. या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच जिल्हा नियोजन अधिकारी व इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी शासकीय यंत्रणा अधिक प्रभावीपणे काम करणार असल्याचा विश्वास पालकमंत्र्यांनी व्यक्त केला. सलाउद्दीन लोहार, शहादा.
काय सांगणार, जलजीवनच्या कामांमध्ये मोठा अ, नाराजगी आहे लोकांची, पाणी पोहोचत नाही आहे, काय निर्देश देण्यात आले जलजीवन बाबत?
यामध्ये आज महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि देशाचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक या ठिकाणी आजच्या दिवशी झालेला होता आणि शिवराज्य दिन साजरा करण्याचं या ठिकाणी राज्य सरकारने ठरवलंय. त्या अनुषंगाने या ठिकाणी शिवराज दिन आपण शासनाच्या वतीने साजरा केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून आम्ही या ठिकाणी मागच्या काही आढावा बैठकीमध्ये जे काही कामं शिल्लक राहिली होती तो आढावा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये मेजॉरिटी आढावा हा जलजीवन विभागाच्या माध्यमातूनच या ठिकाणी चर्चेला जास्त वेळ आला. इतर बाकीच्या विभागांना आम्ही सूचना दिल्या आहेत की लवकरात लवकर कामं, दर्जेदार कामं चांगली कशी करता येईल त्या दृष्टिकोनातून त्या त्या एजन्सीने, हेड ऑफ the डिपार्टमेंटने या ठिकाणी काम करायचं आहे, अशा सूचना त्यांना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि जलजीवन मिशनच्या संदर्भामध्ये आणि इरिगेशनच्या बाबतीमध्ये दोन्ही मंत्री सन्मान्य नामदार गुलाबराव पाटील, सन्माननीय नामदार गिरीश महाजन साहेब आणि महिला आणि बालकल्याण विभागाच्या मंत्री श्रीमती अदिती ताई तटकरे यांच्याबरोबर बैठक आयोजित करून नंदुरबार जिल्ह्याचे प्रश्न या ठिकाणी कसे लवकरात लवकर मार्गी लागतील तोही या ठिकाणी विचार करणार आहे. एवढंच नव्हे तर एम एस सी बीच्या बाबतीमध्ये जवळपास तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये जे मंजूर आहेत त्यातले पन्नासच कोटी रुपये प्राप्त झाले आहेत आणि बऱ्याचशी निधी अजून त्यांना प्राप्त व्हायचा बाकी आहे. जवळपास चारशे वाड्या आणि तीस एकतीस विलेजेस ही आतापर्यंत विजेने या ठिकाणी कनेक्ट होऊ शकली नाही. हे खरं म्हणजे आमचं अपयश आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांना पुरवणी बजेटमध्ये किमान शंभर कोटी रुपये तरी या ठिकाणी तरतूद करावी अशी विनंती आजच मी या ठिकाणी आपल्या मार्फतही करतो आणि मी स्वतः त्या ठिकाणी दादाशी बोलणार आहे उद्या. तर या दृष्टिकोनातून पाणी पुरवठ्याच्या बाबतीतही जर काही ज्या ठिकाणी शेतकरी पाचशे पाचशे फुटावर खोल या ठिकाणी बोरवेलना गेले आणि दोनशे फूट खोलवरून या ठिकाणी पाणी सोलरच्या माध्यमातून उपलब्ध करणं फार अवघड आहे, ते शक्य होणार नाही आणि ह्या तात्पुरत्या योजना होण्याची शक्यता आहे भविष्य काळामध्ये. त्यामुळे या योजना रिवाईज कराव्या आणि सरफेस वॉटरच्या संदर्भामध्ये योजना रिवाईज करून या ठिकाणी सरकारला पाठवावी असाही या ठिकाणी विचार समोर आलेला आहे. त्यामुळे एकदा ती मिटिंग पाणी पुरवठा मंत्री आणि सचिव यांच्याबरोबर एकदा झाली, आमचे सन्माननीय याचे नंदुरबार जिल्ह्याचे सर्व आमदार सर्वांनाच या ठिकाणी मी बोलवणार आहे. त्यामध्ये सर्व आमदारांना एकत्रित करून एक बैठक घेईल आणि त्यानंतर मग त्याला चालना देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे. त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयाने खुलासा केलेला आहे. त्यामुळे गट तट वगैरे असं राज्य सरकारमध्ये नाहीये. राज्य सरकार हे युतीचं सरकार आहे आणि युतीचं सरकार ह्या सर्वच जनतेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी कार्यक्रम राबवत आहे. खरं म्हणजे नुसत्या युतीच्या लोकांपुरतं नाही, तर जे लोक या ठिकाणी युतीबरोबर नव्हते त्या लोकांना सुद्धा न्याय देणं आवश्यक आहे. त्यामुळे त्यांनाही या ठिकाणी न्याय देण्याच्या संदर्भातली भूमिका युतीच्या शासनाची आहे. अशा प्रकारचं कुठलंही या ठिकाणी काम होत नाही आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यावर खुलासा केलेला आहे. त्यामुळे मी त्यावर जास्त भाष्य करणे योग्य नाही.
तुमच्या भागातील खऱ्या बातम्यांसाठी, सत्य आणि आवाजासाठी आजच सबस्क्राईब करा नगर न्यूज थ्री सिक्स्टीला. बेल आयकॉन दाबा आणि आपल्या जिल्ह्याची बातमी सर्वात आधी पहा. धन्यवाद.